नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आम्ही शेतात जात आहे. गेले दोन चार दिवस झाले आम्ही शेतात गेलो नव्हतो, मी गेली नव्हती.
हे बघा, आमच्या आंब्याच्या झाडाला नवीन कुंपण तयार केलं. कसं वाटत आहे? मला तर बघूनच छान वाटत आहे. दोन तीन दिवसा अगोदर बनवलं. रोज आली की मी यालाच बघते, खूपच छान वाटत आहे. सतत पाऊस सुरू आहे ना, म्हणून आता चप्पल काढून ठेवली. बिना चप्पलीनेच शेतात फिरते आता, कारण चिखल खूप लागते त्याला. मग पुन्हा ते काढा धुवा, खूप वेळही जातो. त्यापेक्षा बिना चप्पल. बघू शकता आम्ही इथे पाक पालक टाकली, पण कोणीतरी पाय दिला इथे. कोणीतरी म्हणजे आता कोणी शेतातलेच असेल कोणी, पण निघाली पालक पण निघाली. इथे मेथी लावली आहे, मेथीला पण बारीक कोंब कोंब आलेली आहे. बी पेरली नव्हती का आतमध्ये, टाकली नव्हती का?
टाकली होती ना, पाण्या नाही झाली.
घरून ही एवढी झाड आणलेली आहे. ही आहे मुंगण्याच्या शेंगाचं झाड, हे पण आहे मुंगण्याच्या शेंगाचं झाड, माझ्या बहिणीकडून आणलं होतं. आणि ही पपई, हे पण पपईचे झाड आहे, हे पण तिच्याकडूनच आणलं. हा आहे खायच्या पाण्या पानाचा वेल, खायचे पानं, हा घरीच आहे, घरूनच आणला. आणि हा पुदिना, पुदिन्यासाठीच जागा शोधत आहे, तर एक जागा जागा भेटलेली आहे मला. ही आहे जागा ती, म्हणजे इथे पाण्याचं पण आहे व्यवस्था, त्यामुळे ही जागा परफेक्ट वाटत आहे इथे. आणि हा वाडा आहे, कोणी पाय नाही दिला पाहिजे पण, आणि गवत समजून काढला पण नाही पाहिजे, कारण आमचे काका साफसफाई करायला घेतली की सगळंच काढून टाकते, पण त्यांना माहिती नसते कोणते झाडं ठेवायचे आहे कोणते काढायचे आहे. गवत समजून मग ते काढून टाकते. कधी कधी त्यांना सांगून पण त्यांच्या लक्षात नाही राहत काही काही गोष्टी. हो, इथे लावला पुदिना. आता पुदिना तर लावणं झाला, आता राहिले बाकीची झाडं. बघू आज लावणं झालं तर आज लावू, नाहीतर मग उद्या लावू. आज थोडं शेतातून काही सामान पण न्यायचं आहे, जसं मेढे, म्हणजे हे उद्याच्या पूजेसाठी बैलपोळ्यासाठी याची गरज आहे. बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघत आहे संत्रा काही गळती झाली का तर, कारण दोन तीन दिवस पाऊस होता, सतत पाऊस नव्हता पण बऱ्यापैकी पाऊस झाला आणि काही काही भागामध्ये संत्रा गळती खूप झालेली आहे, त्यामुळे ते पण बघत आहे काही गळले का संत्रा. तर चला मग आता यांना तर इथेच ठेवायचं आहे. आंब्यासारखंच मोठं होते हे दोन्ही पण झाड. त्यांना अशी जागा शोधावी लागेल त्यांच्यासाठी की जेणेकरून त्या झाडाची सावली पिकावर पडायला नको. म्हणजे सावली पडणे जमिनीवर पडेल तर त्या ठिकाणी पीक खूप कमी येते, कारण सूर्याचा प्रकाश नाही भेटला पिकाला तर त्या पिकाची वाढ होत नाही. म्हणून मोठे झाडं लावायच्या वेळेस आधी विचार करावा लागते कुठे लावायचे. एकदा लावले की पुन्हा त्याला आपण काही नाही करू शकत. एकदा लागले ते जर पिकाला नुकसान करत असेल तर त्याला मग तोडण्याशिवाय काही ऑप्शन नसतो. आणि इथे बघू शकता कोणते जंगली प्राणी इथे फिरले.
एक तर रानडुक्कर असू शकते, नाहीतर मग हरिण किंवा नीलगाय, काही पण असू शकते. काही नुकसान नाही केलं, पण हे इथून फिरले, त्यांना भेटलं नाही काही खायला तर परत गेले असेल, किंवा त्यांना काही भेटलं पण असेल, आपल्याला माहिती नाही त्यांना काय पाहिजे असते. त्यांना जमिनीच्या आतमध्ये जे कंद असते ते त्यांना आवडते रानडुक्करला. त्यामुळे ते जमीन खूप उखडून उखडून माती बाहेर काढून ते कंद शोधते. मग त्यामध्ये पिकाचं पण नुकसान होते जर पीक तिथे असेल तर. आता तर काही नुकसान नाही केलं, फक्त फिरलेच ते यामध्ये. बघा भेंडी लागली आहे भेंडीला, आणि आज सात आठ भेंडी मला भेटली. बघू शकता पिशवीमध्ये टाकली मी भेंडी, आणि एक कारलं पण भेटला. एका कारल्याचं तर काही होणार नाही, पण बघू कसं आहे तर. हे बघा भेंडी.
एवढा झाला आहे का पूर्ण फ्रेशच आहे?
इथे मी अळूची पाने तोडत होती पोळ्यासाठी.